नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाला विरोधकांनी खड्ड्यात स्मृतिवृक्ष लावून अनोखं आंदोलन छेडलं. जिथे खड्डा तिथे देवाभाऊचं झाड या घोषणेसह नागरिकांनी खड्ड्यांवर झाडं लावली आणि फडणवीस यांचं नाव लिहिलेले पोस्टर चिटकवले. सोशल मीडियावरही या आंदोलनाची जोरदार चर्चा झाली. काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून प्रशासनाने याला अवांछनीय कृती म्हटलं आहे. आंदोलकांनी मात्र याला निषेधाची शांततामय प्रतिक्रिया असल्याचं सांगितलं आहे.
सर्वात आधी अ, माननीय मुख्य मुख्यमंत्री यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसा दिवशी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यासोबतच नितीनजी गडकरी हे परिवहन मंत्री आहेत आणि हे एवढे मोठे नेते महाराष्ट्रामध्ये असताना नागपूरसारख्या ठिकाणी जो त्यांचा होमटाऊन आहे त्या ठिकाणी जे गड्ढे आणि रस्त्यावर गड्ढे म्हणावं की गड्ढ्यामध्ये रस्ता आहे हेच आजपर्यंत कळलेलं नाही आहे. आणि आम्हाला निदर्शने द्यायची होती अशी मा माननीय मुख्यमंत्र्यांना की रोज ह्या गड्ड्यामध्ये हजारो लोक गाड्यामध्ये उसळतात आणि मरणासन्न होऊन राहिलेले आहेत, मरत आहेत लोक. आणि हा जो एरिया आहे, ज्या क्षेत्रामध्ये आम्ही हा काम केलेला आहे तो आहे डिप्टी सिग्नल एरिया. यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सर्वात जास्त वर्चस्व आहे आणि जिथे वर्चस्व असल्यानंतरही तिथले जे कॉर्पोरेटर आहेत किंवा तिथले जे आमदार आहेत हे या बाबतीकडे कुठेही लक्ष नाही आहे. नाही महानगरपालिकेचे लक्ष आहे, नाही एन एम सीचं आहे, नाही महाराष्ट्र शासनाचं आहे. तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही हा विचार केला की त्यांचा वाढदिवस साजरा करायचा मुख्यमंत्र्यांचा, तर का नाही हा वाढदिवस आपण गड्ढ्यामध्ये झाड लावून करायचा? तर हा प्रकार आम्ही आज करण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने, आता म्हणतात ना की पोलीस प्रशासन हा प्रेशरमध्ये असतं, तर मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसा दिवशी आम्ही हा जो कार्यक्रम केला आहे त्यामुळे प्रशासन आधीच तत्पर झाला आणि आम्हाला हे सगळं करण्याच्या पूर्वीच आम्हाला डिटेन करण्यात आलेलं आहे.